डिस्प्ले ऑन केल्यावर कारमध्ये किती पेट्रोल शिल्लक आहे हे कळतं, पण Reserve लागल्यानंतर कारमध्ये किती पेट्रोल शिल्लक राहिले हे कसं ओळखायचं? Simple solution. Basically हे डिपेंड करतं आपल्या फ्युएल टँक कॅपॅसिटीवर. तर आपल्या फ्युएल टँक कॅपॅसिटीच्या 7% फ्युएल शिल्लक असतं जेव्हा आपली कार Reserve light blink करते. इन शॉर्ट, समजा या कारची fuel tank capacity 35 लिटरची असेल तर याच्या 7% म्हणजे 5 लिटर पेट्रोल अजून शिल्लक आहे. लाईक this one, तुम्ही ॲव्हरेज इंटू फ्युअल कॅपॅसिटी केली तर you can understand after the reserve तुमची कार किती लांब जाऊ शकेल. अजूनही समजलं नसेल तर कमेंटमध्ये विचारा, नक्की सांगू. Thank you. Display on केल्यावर कारमध्ये किती पेट्रोल शिल्लक आहे हे कळतं, पण Reserve लागल्यानंतर कारमध्ये किती पेट्रोल शिल्लक राहिले हे कसं ओळखायचं? Simple solution. Basically हे डिपेंड करतं आपल्या फ्युएल टँक कॅपॅसिटीवर. तर आपल्या फ्युएल टँक